पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली 2010-11 ची FRP. Atharva प्रशासनाची गावनिहाय तपासणी सुरू, उर्वरित शेतकऱ्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन. सहा गळीत हंगामामध्ये वेळेवर ऊस बिलं देत अथर्व प्रशासनानं मिळवला विश्वास.
हलकर्णी येथे अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सरफेसी कायद्यांतर्गत कोल्हापूर जिल्हा बँकेबरोबर झालेल्या करारानुसार दौलत साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास घेतला असून मागील 6 गळीत हंगाम यशस्वीरित्या पूर्ण करत ऊस पुरवठादार व तोडणी वाहतूकदारांची बिले वेळेत अदा करून विश्वासार्हता निर्माण केली आहे. या पार्श्वभूमीवर 2010-11 या गळीत हंगामातील थकीत FRP रक्कम अदा करण्याची प्रक्रिया जिल्हा बँकेबरोबर झालेल्या करारानुसार सुरू असून ज्या ऊस पुरवठादार शेतकऱ्यांची बँक खाती तपासून पडताळणी पूर्ण झाली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर थकीत रक्कम जमा करण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची बँक खाती व आवश्यक कागदपत्रांची गावनिहाय पडताळणी युद्धपातळीवर शेती कार्यालयाच्या माध्यमातून सुरू असून संबंधित गावासाठी निश्चित केलेल्या तारखेला कारखान्याच्या कार्यस्थळी उपस्थित राहण्याचे आवाहन अथर्व प्रशासनाने केले आहे. अथर्व व्यवस्थापनाच्या या कार्यपद्धतीमुळे कारखान्याच्या विश्वासार्हतेत वाढ झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.